हो करा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ALVIRON प्रतिनिधी Jalindar Kasbe. आता आपण या ठिकाणी फक्त एक किपॉन आणि एक अल्ट्राकेन सॉईल या ठिकाणी एक अळवणी केलेली आहे फक्त शेतकऱ्यांना आणि थोडंफार वगैरे खत एक 8-9 हजाराचं या ठिकाणी वापरण्यात आलेलं आहे. तर पाहूयात शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी किती कांड्यावरती ऊस गेलेला आहे. अवघ्या 7 महिन्यामधला ऊस आहे. हार्वेस्टिंग सध्या झाली आहे याची, म्हणजे सध्या अर्धा पावणे एकर त्यांनी तोडलेला आहे. पाहूयात आपण किती कांड्या समक्ष मोजून पाहूया, समोर लावून ऊस किती कांड्यावरती वाढून तोड झालेले आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांनी या ठिकाणी लवकरच हार्वेस्टिंग सुरू केलेले आहे. तर अवघ्या 7 महिन्यामध्ये या ठिकाणी ऊस पाहू शकता तुम्ही. पाहू शकता तुम्ही किती कांड्या आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 17.5 कांड्यावरती ऊस या ठिकाणी आपल्या ALVIRONच्या माध्यमातून <clears throat> 7 महिन्यामध्ये या ठिकाणी डेव्हलप झालेला आहे. पाहू शकता तुम्ही मित्रांनो कशा पद्धतीने या ठिकाणी प्लॉट असा हिरवगार बी आहे आणखी, आणि या ठिकाणी सगळी पूर्ण हार्वेस्टिंग झालेली आहे. पाहूयात, आणखीन माल कारखान्याकडे गेलेला नाही, तर बघूयात की काय टनेज एकरामध्ये निघते ते. मी ALVIRON प्रतिनिधी Jalindar Kasbe video पाहिल्याबद्दल धन्यवाद करतो. तर पहा मित्रांनो की या ठिकाणी फक्त एकच वेळेस आळवणी आणि एकच वेळेस <clears throat> किपॉनच्या आळवणी आणि अल्ट्राकेन सॉईलच्या आळवणी या ठिकाणी झालेली आहे. तर 100% तुम्ही 1 एकर अर्धा एकरला ह्याला वापरून पाहू शकतात. आणि शेतकरी मित्रांनो फक्त याला एकच डोस टाकलेला, ते बी 8-9 हजाराचा, काही खर्च नाही केलेला, तरी पण आपल्या किपॉनच्या आणि अल्ट्राकेनच्या सहाय्याने आणि ALVIRONच्या सहाय्याने या ठिकाणी त्यांचं उत्पन्नामध्ये 100% काही ना काही त्यांना मिळून जाईल. तर.